नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. मित्र, आपण आलो यूपीला आणि यूपीला आलो आपण कुंभमेळ्यासाठी आणि इकडे आपण इकडे आपल्या दादांच्या एका गावाला आलेलो आहे मित्राच्या. आणि इकडे सकाळी आपण मॉर्निंग वॉकला आलेलो आहे. इकडे एवढी थंडी आहे, ते शेकोटी करत आहेत बघा. हे आमचे दादा कसे चहा पित आहेत बघा. <laughs> बघा थंडी आहे, केवढी थंडी आहे. आणि साईडला हायवे आहे आणि इकडे चहा छान मिळतो. आम्ही इकडे अशा कपामध्ये चहा पित आहे बघा, किती मस्त चहा.
चला गए।
आणि आम्ही पण असंच त्यांच्यासारखं वेशभूषण केलेलं आहे काकांनी. बघा हे काका बघा कसे थंडी घेत बसलेले आहेत. स्वागत आहे. चला मित्र, बाय बाय. बघितले का थंडी?